तोला था. हर पर्वत पर आग जली थी, हर पत्थर एक शोला था. आणि बोली हर हर महादेव की बच्चा बच्चा. जा घोळ खिंडीमध्ये, गजापूरच्या खिंडीमध्ये उचला मूठभर माती, टाका तांब्याभर पाण्यात, त्या मातीला लाल रंग येतो. 10 नोव्हेंबर 1659 या दिवशी अफजल खान वाढला. 11 नोव्हेंबरला महाराजांनी घोड्याला टाच मारली. 350 वर्षाच्या गुलामगिरीनंतर 11व्या दिवशी कोल्हापूरची अंबा भवानी स्वराज्यात स्वतंत्र झाली. विजापूरपर्यंत आमच्या फौजांनी कूच केलं होतं. विश्रांती म्हणून राजे पन्हाळ्यावरती गेले. सिद्धी जोहरचा वेढा पडला, राजे अटकून पडले, बाहेर निघायला कुठलीच वाट दिसत नव्हती. राजांनी धाडसी निर्णय घेतला. युगानुयुगे वर्षानुवर्षे कधीतरी एखादी अशी एक वेळ येते की त्या दैत्यांच्या बंदीशाळेतून बाहेर पडण्याकरता कोणाला तरी प्रयत्न करावे लागतात. आषाढ वद्य अमावस्या आहे, विजांचा कडकडाट, ढगांचा कडकडाट, पावसांची रिपरिप आहे. 600 मावळे समोर आलेले आहेत. गड राजांनी किल्लेदाराच्या स्वाधीन केलं. महाराजांसारखा दिसणारा शिवा काशीद एका पालखीत बसणार होता. 10 वाजता दरवाजा उघडल्या गेला विशाल पन्हाळ्यात. हिरडस मावळातले, गरीब कुटुंबातले, शेतकरी कुटुंबातले 600 मावळे बाहेर, बांदलांची अख्खी पिढी बाहेर पडली. बांदल त्यांचं आडनाव. राजे निघालेत, पालांनो चुकचुकू नका, रान किड्यांनो किरकिर करू नका, कुत्र्यांनो कोल्ह्यांनो भुंकू नका, माझा राजा निघालाय, अपशकून होईल. लख वीज चमकली, 600 मावळ्यांच्या सावल्या त्याच्यात चमकायच्या. विजा कडाडतायत, धोधो पाऊस कोसळतोय, 600 मावळे पालखी सहित पन्हाळ्यावरतून खाली उतरतायत. वेढा जवळ पडतोय. 50 पावलं, 40 पावलं, 30 पावलं, 20 पावलं, 10 पावलं, 5 पावलं, आता वेढ्यात वीज चमकली, लख प्रकाश पडला की काळजात ठस्स व्हायचं. गुडघापर्यंत चिखल आहे, मावळे चिखल तोडवतायत, वेढा मागे पडतोय, मावळे धावतायत, महाराजांची पालखी खांद्यावरती आहे. पडत्या पाण्यात मावळ्यांच्या अंगातून घामाच्या धारा वाहत आहेत. वेढा मागे पडत गेला, काही अंतरावरती गेले, दुसरी पालखी बाजूला झाली. महाराजांसारखा पेहराव, तशीच दाढी, तशीच उंची, तसा जिरडोप, गळ्यात कवडींची माळ आणि शिवा काशीद त्या पालखीत बसला. काही मावळे सोबत घेतले, मेन रस्त्याला ती लागली, मुख्य रस्त्याला, आणि मसाऊच्या पठाराकडे महाराजांची विशालगडाच्या दिशेनं आडमार्गानं धावपळ सुरू झाली. नद्या नाल्यांना पूल होता, चिखल होता, रटरट पावलं वाजत होते, पायात काटे मोडत होते, कुणाचा पाय मुरगडत होता, मावळे धावत होते, मावळे बदलत होते, राजे त्याच्यात बसलेले होते, स्वराज्याचं काळीज धडधडत होतं.
रात्री 10 ते सकाळी 6 वाजेपर्यंत मावळे सारखे धावत होते. गजापूरचे खिंड आली, शत्रूचा आवाज कानावरती आला, दिन दिन. पालखी खाली ठेवण्यात आली. राजाने सांगितलं, बाजी जे होईल ते सगळ्यांचं सोबत होईल. बाजीने सांगितलं, नाही राजे, होत्याचं नव्हतं होईल, शत्रू संख्येने जास्त आहे, गनिम पाठीवरती आहे, माझा एका 300 मावळे घेऊन विशालगड गाठा, तुम्ही विशालगडावर पोहोचेपर्यंत 3 तोफांचे बार होईपर्यंत हा बाजी शत्रूला खिंडीत रोखून धरेल. आला कायाजी बांदल पुढे, राज तुम्ही व्हा मोर, मी थांबतो की इथं. राजाने सांगितलं, नाही बाजी, जे होईल ते सगळं सोबत. बाजीने सांगितलं, ऐका राजे, महाराष्ट्रातल्या लाखो आया बहिणींच्या कपाळावरचं कुंकू आणि हातातला हिरवा चुडा सुरक्षित राहावं असं वाटत असेल तर लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. नाईलाज झाला. बाजींनी राजांना कळकळून मिठी मारले. कायाजी बांदल समोर उभा होता. फुलाजी बाजींचे भाऊ सोबत होते. राज तुम्ही विशालगडावर जाईपर्यंत आम्ही शत्रूला येऊ देत नाही. राजांच्या पाठमोरे आकृतीकडे मुजरे झडलेत. राजा अंधारात गडप झालेत. बाजीने दोघा हातात तलवारी उपसल्या. शत्रू जवळ आला, तोंड फुटलं. आकडा एका, 300 विरुद्ध 2000. किती? 300 विरुद्ध 2000. सकाळी 7 वाजायला लढाई सुरू झाली, दुपारच्या 4 वाजेपर्यंत लढाई चालू होती. 300 मावळ्यांनी गजापूरच्या खिंडीत 2000 मावळे रोखून धरले. मावळ्यांनी गनिम रोखून धरला. एक मावळा की ज्याच्या अंगावरती वार नाही असा एकही नव्हता. रक्त वाहत होतं, खिंडीतून लाल पाणी वाहायला लागलं त्या रक्ताचं. शेवटी सिद्धी मसूद खवडला. त्याने सांगितलं, नेमबाजाला बोलवलं, नेमबाज को बुलाव. त्याला सांगितलं, टेकडीवर जा, बाजीवर नेम लाव. तो गेला. 5 मिनिट 10 मिनिट झाले आणि सिद्धीच खडाडला. गोली चलाता क्यों नहीं? त्याने सांगितलं, पहिले येतो बता, इनमें बाजी कोण है? त्याने सांगितलं, ज्याच्या अंगावरती कुठेच तलवारीचा वार करायला जागा शिल्लक नाही तो बाजी, ज्याच्या अंगातून रक्ताच्या धारा वाहत आहेत तो बाजी, जो सेंद्रासारखा लाल झालेला आहे तो बाजी. नेमबाजानं बाहेर सोडला, छातडात गोळी लागली, बाजी मागे कोसळले, मावळ्यांनी माघार घेतली, बाजीने डोळे उघडले, तोफांचे आवाज झाले. म्हणले नाही, अरे म्हणले तुमचा बाप अजून विशालगडावर पोहोचला नाही, बाजी मरतो कसा, पुन्हा धडपडतो. अरे म्हणले तुमचा बाप अजून विशालगडावर पोहोचला नाही, बाजी मरतो कसा, पुन्हा धडपडत उभे राहिले. मावळ्यांना त्या ठिकाणी स्फुरण चढलं, घनघोर लढाई झाली. तितक्या तोफांचे बार झाले आणि ते तोफा ओरडून बाजीला सांगत होते, बाजी बाजी मी विशालगडावर सुखरूप पोहोचलो, उरलेल्या मावळ्यांना घेऊन या बाजी, मी तुमची वाट पाहतोय बाजी, या बाजी.
बाजीने सांगितलं, राज मी या मातीसाठी कामी आलो, मी स्वराज्यासाठी कामी आलो. शेवटचा मुजरा राजे. बाजी त्या मातीत कोसळले. बाजींच्या रक्तानं ती माती लाल झाली. जा गजापूरच्या खिंडीत, उचला मुठभर माती, टाका तांब्याभर पाण्यात, त्या मातीला लाल रंग येतो. तो रंग बाजीच्या बलिदानाचा, तो रंग मावळ्यांच्या रक्ताचा. अख्खी बांदलांची पिढी तिथे संपली त्या बांदलांच्या रक्ताचा. या लोकांनी स्वराज्यासाठी, मातीसाठी, या राष्ट्रासाठी आयुष्याची होळी केली हो. मावळ्यांच्या एका हातावरती विस्तव होता, दुसऱ्या हातावरती तुळशीपत्र होतं. आणि ते राजांना सांगायचे, राजे सांगा याच्यापैकी घरावर काय ठेवू, तुळशीपत्र ठेवू का घराला आग लावू? असं दैवत पुन्हा होणार नाही. कुणाला संप्रदायानं धन्यता दिली असेल, कुणाला संसारात धन्यता असेल, पण महाराजांना धन्यता दिली इतिहासकारांनी. धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर, केले जर जर बाजून पाणी दृष्ट मुगला,
वाजुने राज मोगला, वाजुने राज
घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका भिडे गगनात, कीर्तीचा.
गगनात जी, कीर्तीचा गगनात जी.
कोणी माळी, कोणी कोळी, कोणी लोहार, ब्राह्मण, सुतार, चांभार, हरिजन, कोणी धनगर होता, कोणी माळी होता, कोणी ब्राह्मण होता, कोणी रामोशी होता, कोणी कोळी होता. 12 बलुतेदार, 18 आलुतेदार, कोळी, माळी, साळी, तांबोळी, लोहार, ब्राह्मण, सुतार, चांभार, हरिजन. महाराष्ट्रातला 18 पगड जाती समाज महाराजांनी गोळा केला. सह्याद्रीच्या कान्याकोपऱ्यातून बाहेर पडलेत. सह्याद्रीचे पुत्र मावळे, सह्याद्रीचे पुत्र मावळे, सह्याद्रीचे पुत्र मावळे, जरी कोवळे रंग सावळे, अर्पिती प्राण शोभा खातर,
अर्पती प्राण जीव अर्पती प्राण शोभा.
16 वर्षाचा होता बहादर, असा शिव छत्रपती हलदार, असा शिव छत्रपती हलदार, असा
असा शिव छत्रपती
छत्रपती शिवाजी महाराज.
महाराज की जय.
त्या राजांचे आपण वंशज आहोत, बस एवढी जाणीव आपल्याला पाहिजे. निश्चयाचा महामेरू बहुत जनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत.